आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
प्रथम मी वैष्णवी महिला उन्नती संस्थेचे आशीर्वाद घेऊन, आई अंबाबाई तुळजाभवानीचे आशीर्वाद घेऊन सांगोला तालुक्यामध्ये आपण प्रथमच महिलांसाठी कुंकुमार्चनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि सोळा शृंगार देवीला अतिशय महत्त्वाचे असतात, त्यांना तो आवडणारा विषय आहे. प्रत्येक महिलेला सोळा शृंगाराची ही आवड असतेच, त्याप्रमाणे सोळा शृंगार अर्पण करून आपण सर्व माता भगिनींमध्ये आई जगदंबेचं रूप पाहत आहोत आणि त्याप्रमाणे त्यांना सुद्धा ते सोळा शृंगार अर्पण करत आहोत. हा आगळा वेगळा कार्यक्रम घेण्याचा अतिशय आनंद आम्हाला झालेला आहे, कारण आज महिला अनेक वर्षापासून उपवास करतायत नवरात्रीचे, पण नवरात्रीचं महत्त्व आणि कुंकुमार्चनाचं महत्त्व हे त्यांना माहीत असणे आणि करून देणे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. म्हणून मी तालुक्यामध्ये आमच्या सर्व माता भगिनीच्या हातून कुंकुमार्चनाचा कार्यक्रम घेणार आहे. आज या सर्व महिला उत्साहाने सहभागी झालेल्या आहेत. प्रथम आपण आई अंबाबाईच्या मंदिरामध्ये सुरू केलेला आहे, आजच त्याचं सुरुवात झालेली आहे. तर त्याचप्रमाणे कोळ्यामध्ये आहे महालक्ष्मीचं कुंकुमार्चन आम्ही घेणार आहोत, भाळवणीमध्ये आहे शाकंभरी मातेचं कुंकुमार्चन आहे, महूदमध्ये आहे आई अंबाबाईचं कुंकुमार्चन, तिथेही आम्ही घेत आहोत आणि लक्ष्मी नगरमध्ये सुद्धा लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये सुद्धा कुंकुमार्चन घेणार आहोत. तळागाळातल्या सर्व महिलांनी एकत्र यावं, या कुंकुमार्चनाचा आणि आई जगदंबेचा आशीर्वाद घ्यावा, एवढीच मी आपल्या सर्व तालुक्यातल्या महिला भगिनींना विनंती करते. हे अतिशय कुंकुमार्चन म्हणजे आज आपल्या कुटुंबासाठी एक सौभाग्याचं प्रतीक आहे आणि हेच कुंकुमार्चन केलेलं आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपण आपण एखाद्या कामाला जात असताना ते जर लावून गेलं तर त्याचे आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या बरोबर असतात. तर हे महत्त्व अतिशय महत्त्वाचं आहे. नवरात्र हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. धार्मिकतेचा तर आहेच आहे, परंतु आई जगदंबेची शक्तीसुद्धा प्रत्येक महिलेमध्ये असणं गरजेचं आहे आणि आहेच, ती अशीच पुढे टिकून राहावी एवढीच मी आमच्या सर्व महिला भगिनींना विनंती करते. आणि सर्व सांगोला तालुक्यातल्या माता भगिनींना, माझ्या बंधुवर्यांना, लहान थोरांना आई जगदंबेचे आशीर्वाद लाभावेत अशी मी विनंती करते आणि थांबते.